रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी. यावल येथील शिवरत्न फाउंडेशन छत्रपती ग्रुप बोरावल गेट यांच्या वतीनं शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली. यावेळी सुरुवातीला सकाळी 11 वाजता मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यात शहरातील तरुणांनी मोठ्या उत्साहानं यात भाग घेतला. संध्याकाळी 6 वाजता शिवचरित्र येथून सदरील शिवजयंतीला मिरवणुकीला वाजत गाजत डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवाजी या घोषणा देण्यात आल्या. सदरील मिरवणूक शिवतीर्थापासून मेन रोड, बेहेडे, सुंदर शॉप, रेणुका माता मंदिर येथून पुढे शिवतीर्थ मैदानावरती मिरवणुकीची सांगता करण्यात आली. यावेळी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, शिवनागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदरील मिरवणुकीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवजयंती उत्सव अध्यक्ष ऋषिकेश कोळी तात्या, उपाध्यक्ष रुपेश कोळी, खजिनदार सागर कोळी, भरत भोई, सल्लागार भरत बारेला, सचिव सदस्य विजय कोळी, महेश कोळी, आकाश धनगर, कुंदन सुतार, शुभम पाटील, राहुल झांबरे, मनीष कोळी, सुमित पवार, तन्मय बोंडे, लोकेश चौधरी यांच्यासह अनेक नागरिकांनी परिश्रम घेतले. सदरील शिवजयंती उत्सव मिरवणुकीला शहरातील विविध मार्गावरून सर्व राजकीय यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेस यावल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त चोख होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.